रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं हा प्रत्येक आईला प्रश्न पडतो. त्यातल्या त्यात मुलांचे नखरे काही कमी नसतात. तर आज मी काय केलं, गव्हाचं पीठ मळलेलं होतं, एका पिठाची चपाती लाटून घेतली आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करून घेतली. 2 ग्लास पाणी उकळायला ठेवलं. पाणी उकळल्यावर त्यामध्ये 1 टीस्पून तेल घातलं आणि कट केलेले जे चपातीचे लच्छे होते ते त्यामध्ये घातले. साधारण 2 ते 3 मिनिटं चांगले उकळून घ्यायचे. चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे. जास्त गाळ होऊ द्यायचे नाहीत. साधारण 3 मिनिटं उकळून घेतले. मस्त शिजलेले आहेत. तर आता चाळणीच्या साहाय्याने त्यातलं पाणी निथळून घेते. इथे कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घातलं, त्यामध्ये थोडासा कांदा, शिमला मिरची, टोमॅटो घातला, चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या घालू शकता. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट, शेजवान चटणी, सोया सॉस, टोमॅटो सॉस घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर चपातीचे लच्छे घालून देखील व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्यात शेवटी परत टोमॅटो केचप घातला, कोथिंबीर घातली, एकदा व्यवस्थित हलवून आपला हा pasta तयार झाला. तर मुलांना आवडेल अशी रेसिपी आहे, त्यासाठी नक्की लाईक करा.